मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट प्रायव्हेट लिमिटेडचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, आमचा उद्देश भारताला जे आपल्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था किंवा 2047 साली आपण विकसित देश या लेवलला पोचलं पाहिजे आणि त्यामध्ये उद्योजकांचा एक महत्त्वाचा वाटा असला पाहिजे. त्यामध्ये ट्रेनिंग्सद्वारे आमचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असावं हा आमचा उद्देश आहे. म्हणूनच आम्ही ट्रेनिंग्स घेत असतो, वर्कशॉप्स घेत असतो. मित्रांनो, मी एका समस्येविषयी सतत बोलत आहे, ती म्हणजे जे काही झटपट श्रीमंत होण्याच्या नादात लुबाडणूक चालू आहे किंवा जो लुटला गेला आहे तो त्याची कंप्लेंट पण नाही करत, कारण त्याच्यासाठी तो तोंड दाबून बुक्याचा मार असतो. आणि मी इथे एक न्यूजचं छोटंसं कात्रण पण लावलेलं आहे की अशा प्रकारच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत. आणि अतिशय सिंपल एक लक्षात घ्या, भारतामध्ये मोबाईल फोन्सचे युजर सगळ्यात जास्त आहेत. त्यांचा मोबाईल हा तुम्हालाच लुटलं जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. आणि याच्यामध्ये होतं काय की तुम्हाला एक सिंपल मेसेजेस यायला लागतात. तुम्हाला पहिले प्रश्न विचारले, how they set you, तर ते तुम्हाला पहिली प्रत्येकाला आपल्याला काय हवं आहे, कमीत कमी श्रमात मला पैसे मिळाले पाहिजे आणि मी जे आत्ता करतोय ते काम करता करता पैसे मिळाले पाहिजे. जर तुम्हाला असे SMS करून पहिले चाचपणी केली जाते की तुम्हाला दररोज थोडे पैसे आहे ते काम करत किंवा कमी काम करत कमवण्याची इच्छा आहे का, तुम्हाला 1 2 3 असे वेगवेगळे प्रकारचे SMS येतील. तुम्ही त्यांना रिस्पॉन्स नाही दिला तर तुम्हाला ते वेगवेगळे येतील. ब्लॉक नाही केलं तर मग तुम्हाला कदाचित योग्य मानलं जाईल आणि तुम्हाला अजून काही SMS येतील. मग हळूहळू तुम्ही काही जण त्याला रिप्लाय करतात. नाव इथेच लक्षात येतं की हा आपल्या गळाला फसण्याचे चान्स आहेत. याने उत्तर दिलं म्हणजे ह्याच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी पॉझिटिव्ह साईन निर्माण झाले. मग काय होतं, आपण त्याच्याविषयी सुरुवातीला एक असं इंडिकेशन दिसतो की मग कसं आहे, काय आहे. मग त्याच्यात तुम्हाला सांगितलं जातं की काही नाही, तुम्हाला सिम्पल मेथडॉलॉजी आहे, या पद्धतीने उत्तरं द्यायचे आहेत किंवा या वेबसाईट्सवर जाऊन तुम्हाला रिव्ह्यूज लिहायचे आहेत वगैरे वगैरे. आणि तुम्हाला आम्ही काही टास्क देऊ, तुम्हाला आम्ही काही मेथडॉलॉजी सांगू किंवा तुम्हाला आम्ही एक गुंतवणुकीचा एक व्यवस्थित मार्गदर्शन करून तुम्हाला दिवसभरामध्ये दुप्पट पैसे देण्याचा किंवा काही ठराविक अमाऊंट देण्याचा आम्ही तुम्हाला मार्ग दाखवू. आता ही सगळी मंडळी पहिले ज्यावेळेस हो म्हणते त्यावेळेस ते सांगतात आम्ही तुमच्यासाठी एक तुम्हाला मार्गदर्शक असाइन केला आहे, तो टेलिग्रामवर आहे. हा नंबर तुम्हाला इन्व्हेरिएबली भारताबाहेरचा सापडेल, तो भारतातला नसेल आणि तो तुमच्याशी चॅटिंग करायला लागतो. शक्यतो ती मुलगी असते. मुलगी असल्यामुळे काय होतं, दोन असतं, एक तर तरुण मुलं असतील तर त्यांना ते अट्रॅक्शन वाटतं आणि काही लोकांना ती सेफ्टी वाटते, सिक्युरिटी, मुलगी आहे फ्रॉड कशाला करेल.
ते तुम्हाला काही टास्क देतात. सुरुवातीला 100 रुपयाचे 110 रुपये देतील. सुरुवातीला काही अमाऊंटसुद्धा तुमच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला लागतात आणि त्या 100-150च्या अमाऊंटमध्ये असतात. ह्या 100-150मध्ये आपण खुश व्हायला लागतो आणि आपल्याला असं वाटतं की this is working boss. मग ते तुम्हाला एक सांगतात की आता पटकन तुम्ही जर इथे गुंतवणूक केली तर तुम्हाला 30% राईज मिळून तुम्हाला पैसे परत मिळतील. मग आपल्याला वाटतं की चलो आत्तापर्यंत पैसे आलेत, आपण 30%च्या राईजने समजा 500 रुपये गुंतवतो, येणार असतात 650 म्हणून खुश होतो आणि ते 650 येतातही. मग आपला विश्वास फर्दर बसलेला असतो. आता आपल्याला अचानक हे सांगितलं जातं थोड्या वेळाने की तुम्ही तयार राहा, तुमच्यासाठी एखादी अपॉर्च्युनिटी येते आणि तुम्हाला कदाचित 40% रिटर्न्सनी पैसे मिळतील. आता 30% आलेला माणूस 40%साठी अजून खुश होतो, पण त्याला यावेळेस सांगितलं जातं तुम्हाला 5,000 भरायचे. मग तो 5,000 भरतो. 5,000 भरल्यानंतर त्याला सांगितलं जातं तुला आता 7,000 परत मिळणार आहे, पण ते पैसे तुला परत मिळण्यासाठी काही अजून गोष्टी कराव्या लागतील. आम्ही तुला एका ग्रुपमध्ये टाकतोय, त्या ग्रुपमध्ये 4 लोक आहेत, या 4 लोकांचा एक मेंटॉर असेल, तो तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तुमच्या 7,000चे 70,000 7 लाख कसे होतील हे बघितलं जाईल. आपण खुश होतो की आज आपली लॉटरी लागली आहे. वेळप्रसंगी काम सगळं बाजूला ठेवून आपण तिकडे जायला लागतो. शेजारी जर विचारत असेल अरे तू काय करतोय, तर आपण त्याला सांगतो मी आत्ताच नाही सांगत, कारण आपल्याला असं वाटतं मी जर फसलो गेलो तर याला कळायला नाही पाहिजे. मग तुम्ही काय करता, तुम्ही गुपचूप गुपचूप त्या SMSला रिस्पॉन्स द्यायला लागतं, कोपऱ्यात जाऊन बसायला लागतं. मग ते 7,000च्या याच्यामध्ये तुम्हाला त्या एका ग्रुपमध्ये टाकलं जातं, तुमचा एक ब्लॉक बनवला जातो आणि तो मार्गदर्शन करायला लागतो. तुम्हाला प्रसंगी एखाद्या काही डाउनलोड पण करायला लावतात आणि सांगतात आता तुम्ही यामध्ये आहात, हे तुमचा ग्रुप आहे, आता तुम्ही गुंतवणूक तुम्हाला जर अजून पाहिजे असेल तर ताबडतोब तुम्ही 10,000 12,000 टाका, या लेवलला तुम्हाला अपग्रेड केलं जातं. मग हे चारही जण जे असतात ते उत्तरं द्यायला लागतात. सगळेजण आपापसात चर्चा करायला लागतात, मला एवढे मिळाले, तेवढे मिळाले आणि हे चांगलं जबरदस्त आहे, this is life time opportunity. Full motivate केलं जातं. आपण ऑलरेडी चार्ज झालेलो असतो, कारण आपल्याला पर्याय पुरावा काय मिळालेला असतो, 300 रुपयामध्ये 30% किंवा जे काय मागचे मिळाले होते ते 500 रुपयामध्ये 650 मिळाले त्याचं. मग आपल्याला या 40%मध्ये अचानक सांगितलं जातं नाव तुम्हाला 50,000ची इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि सगळेजण ते बाकीचे म्हणतात I have deposited, I have deposited, quickly please follow, पुढची अपॉर्च्युनिटी 2 मिनिटासाठीच आहे, 5 मिनिटासाठीच आहे. काही जण त्याला बळी पडतात, 50,000 पण टाकतात.
आणि या 50,000 टाकल्यानंतर तुमच्यावर जर तुम्ही अजून सॉफ्ट दिसला तर शेवटचा घाव टाकला जातो. आता तुम्हाला जे काही 70 ते 80 हजार मिळवायचे आहेत ते जर परत पाहिजे असेल तर तुम्हाला आता एक स्टेप अजून पुढे जावं लागेल आणि ती स्टेप कदाचित 2-2 लाखाची असते. मित्रांनो, ती 5 किंवा 10 मिनिटं देणारी स्टेप जीवघेणी असते, कारण बऱ्याच जणांनी सगळं पणाला लावून पैसे टाकलेले आहेत तिथेच. आणि अशा वेळी तुम्ही जर वेळ लावला तर बाकीचे ते 3 जण तुटून पडतात, अरे तुझ्यामुळे आमचे पैसे वाया जातील, लवकर काहीतरी कर. <coughs> त्यांचं ते प्रेशर बिल्ड करणं चालू असतं. तुम्ही बेजार होता, तुम्ही कोणाला सांगू पण शकत नाही की माझे एवढे पैसे अडकलेले आहेत. विड्रॉ करण्याची ही वृत्ती आपल्याला असं वाटतं की जे गेले ते तरी परत मिळवायचे. तुम्ही एक हळूच SMS टाकता, can I withdraw? आता तुम्हाला फाडलं जातं की तू विड्रॉ करण्याची रिक्वेस्ट टाकल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे, अमुक आहे टमुक आहे, अजून तुम्हाला प्रेशराईज केलं जातं. तुम्हाला असं वाटतं की अरे मी विड्रॉ करण्याच्या नादात काही चूक तर नाही केली. अजून थोडंसं प्रेशराईज केलं जातं, अजून तुमच्यावर SMS टाकले जातात त्याच ग्रुपवर. काही जण ते 2 ते 2.5 लाख पण टाकून बसतात आणि नंतर मग ते हताश निराश होऊन म्हणतात, now I want to withdraw, आणि तुम्हाला SMS टाकला जातो, तुम्ही विड्रॉ करण्याची रिक्वेस्ट टाकली, now you are out of this group, we cannot do anything about this, कारण तुम्हाला विड्रॉ करायचं नव्हतं. या वेगवेगळ्या प्रकारांनी तुमचे पैसे पुरते नागवले जातात. मित्रांनो, गंमत अशी होती की नंतर तुम्हाला त्याच ग्रुपवर शिवीगाळ पण होते, तुमच्या विरोधात पण बोललं जातं, तुम्हाला इतकं डॉमिनेट केलं जातं की तुम्हाला कळत नाही कुठे जावं. आणि तुम्ही जर त्यावर असं टाकलं मी कुठे काही केस करेन वगैरे, मग तर तुमची वाट लावतात, मग तू कर काय करायचं वगैरे वगैरे या टाईपचे उत्तरं दिले जातात. ऑलरेडी हा माणूस गेल्या काही तासामध्ये काही हजारांना किंवा लाखाला बुडालेला असतो, संभ्रमात असतो, त्याला कळत नाही काय करावं, सारासार विचार हरवून बसलेला असतो, कोणाला सांगता येत नाही कारण सगळेजण आपल्याला वेड्यात काढतील हे त्याला माहिती असतं. मग तो हे ठरवतो, जे झालं ते झालं, निदान आता इज्जत तरी वाचवूया. 2-3 दिवस तो त्या ग्रुपकडे बघत राहतो, त्या ग्रुपवर काय ॲक्टिव्हिटी होईल का बघतो. त्याला आता लक्षात येतं या ग्रुपवर कोणी काही रिस्पॉन्स देत नाही आहे, ती सगळी मंडळी त्यांचं त्यांचं काम करून निघून गेलेली असते. किंबहुना मित्रांनो हे सांगतो, ते चारही जणं जे आपल्याला दाखवले जातात यावर 4 आहेत, ते 4 नसतातच, एकच माणूस ते सगळं मॅनेज करत असतो. या पद्धतीने तुमचे पैसे गेले की तुम्ही झाकली मूठ 1.25 लाखाची, कोणालाच काही बोलायचं नाही, जे गेले ते गेले, गुपचूप बसूया, कोणाला काही सांगायला नको, इथून पुढे या भानगडीत पडायला नको. या यांनी हळूच त्यातून बाहेर पडता एक निर्णय घेऊन की इथून पुढे अशा SMSला बळी नाही पडायचं. पण हे शिक्षण तुम्हाला कदाचित 50,000 ते 2.5 लाख एवढ्या फीस पे करून मिळालेलं असतं.
आणि याची कंप्लेंटसुद्धा करता येत नाही, फिर्याद पण होत नाही, मिळाली तरी त्याचं पुढे काय होतं कोणालाच काही कळत नाही. मित्रांनो, हे इतकं सिस्टमॅटिक चालू आहे, इतकं व्यवस्थित चालू आहे की याचा पाठपुरावा पण करू शकत नाही. कित्येक जण लुबाडले गेले ते ते स्वतःच स्वतःला सुद्धा सांगणं बंद करतात. काळजी घ्या मित्रांनो, असा जर SMS येत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करा. झटपट श्रीमंत व्हायच्या मागे नका लागू. तुम्हाला कुठलाही SMS, कुठलाही असा माणूस श्रीमंत करण्यासाठी कधीच कमिटेड नाही आहे. तुमचीच स्वतःसाठी कमिटमेंट असली पाहिजे, मला श्रीमंत व्हायचं आहे, मला माझ्या एथिकल वेजनी श्रीमंत व्हायचं आहे. ती शाश्वत श्रीमंतीच्या मागे लागा मित्रांनो. जर समजा तुम्हाला वाटत असेल शेअर्समध्ये तुम्हाला कमवायचे तर त्याचा सायंटिफिक स्टडी करून करा, चांगल्या लोकांचं मार्गदर्शन करून घेऊन करा. SMSवर तुमच्याशी कोण कशाला कमिटमेंट दाखवेल मित्रांनो? जो माणूस तुमच्या जवळचा आहे, जो तुमच्या ओळखीचा आहे, त्यातले किती लोक तुमच्यासाठी कमिटेड आहेत म्हणून एक SMS पाठवलेला माणूस तुमच्यासाठी कमिटेड असेल हा विचार करा मित्रांनो. आज कित्येक तरुण पोरं, मुलं मुली फसले जात आहेत यामध्ये, वाईट वाटतं. कॉम्प्रोमाइजेस करायला लागतात मग त्या आयुष्यामध्ये, इकडून तिकडून पैसे घ्यायला लागतात, दागदागिने विकायला लागतात, वाईट वाटतं मित्रांनो. काळजी घ्या, श्रीमंत होण्यासाठी शाश्वत आणि सुदृढ मार्ग भरपूर आहेत, त्याच्यासाठी काम करायला लागा. मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.